ह्याला जास्त फवारणीची आवश्यकता नाही.
हो.
हो, त्याच्यामुळे जास्त कर लोक आमचे शेतकरी ह्याला पसंती देतात.
ते हं,
फळधारणा होते ना तेव्हाच त्याचे लक्ष द्यावं लागतं त्याला, अदर वेळी काय त्याला काय करावं लागत नाही. ह्या आता लावल्यापासून तिसऱ्या वर्षीपासून तुम्हाला उत्पन्न द्यायला येतं. पहिल्या वर्षीच देतं, पण तेव्हा ते घेऊ नये, कारण त्याचा तो तो आपला विस्तार वाढवायचा प्रयत्न करत असतो.
हं, हं, हं,
त्याच्यामुळे तो आम्ही दुसऱ्या तिसऱ्या वर्षी आम्ही उत्पन्न घ्यायला सुरुवात करतो.
हं, हं,
ज्याची फळधारणा कमी होऊन जास्त उत्पन्नासाठी आता वेगवेगळे संजीवनी आलेले आहेत, ते आता हळूहळू शेतकरी वापर करतोय.
हं,
वाढ ना खुंटते आणि जसं जसं रूट्स त्याचे डेव्हलप होत नाही, जास्त बाहेर असा विस्तार होत नाही, जसं ह्याचे रूट्स खूप विस्तारित होतात, म्हणजे पसरतात खूप.
हं. हां, हां.
तर ह्याला रासायनिक खतं आम्ही घालत नाही का उत्पन्नाच्या दृष्टीने, आणि ह्याला आवश्यक लागत नाही.
हं, हं.
हे स्टीमर असतो, ह्याच्यात पाणी वाफ तयार केली जाते, पाण्याची वाफ.
पाण्याची वाफ फक्त.
हा, ते पाणी अर्ध असतं, त्याच्यात वाफ तयार झाली जाते.
हां,
इथे हे मीटर असतो, ते मीटर त्याप्रमाणे इथे किती वाफ आत आहे.
हां. हं,
ड्राय केल्यानंतर असे पाऊच करून 200-200 ग्रॅमचे कमी कॉस्टने पडतं, लोकांना मार्केटला व्यवस्थितपणे जातं.
हं.
स्टीमिंग केल्यानंतर कटिंगला घेतली, कटिंगनंतर तो गर जो असतो तो आम्ही असा डायर असतो, याच्यात आम्ही टाकला जातो, बी घेऊन ह्याच्यात ओतला जातो.
हां, हां, हां. हं.
आणि त्याच्यानंतर एक एक बी त्या दोन्ही साईडने कट होतो.
नमस्कार, मी अमोल. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या मी आलोय कुडाळ तालुक्यातील मानगाव या गावात. आज आपण काजू लागवडविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत गिरीश भोसले शेतकरी आहेत. खरं तर ही काजू लागवड कशा पद्धतीने केली जाते, याच्यावरती औषध फवारणी काय केली जाते, कशा पद्धतीनं खताचं पाण्याचं नियोजन केलं जातं, याची A to Z माहिती आपण आज यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र माझावर आपलं स्वागत आहे. मला सांगा, ह्या काजू पिकाचं बी नेमकं कशा पद्धतीनं तयार केलं जातं, पहिली गोष्ट?
काजू बी म्हणजे आता ते पहिलं वेंगुर्ला ज्यांची जाती आहे त्याप्रमाणे आम्ही तिथे विद्यापीठाकडून मान्यता करून घेतो. तर याच्यात प्रमुख आम्ही 4 आणि 6 आणि 7 अशा प्रकारची लागवड करतो, कारण त्याचे उत्पन्न व्यवस्थित मिळतं आणि आपल्याला लागवडीला पण काय त्रास होत नाही, असं ते विद्यापीठाचं ठरलेलं असतं.
हं. ते 4 आणि 6 म्हणजे काय नेमकं काय ते?
काय त्याच्यात त्याच्यात ते बीचे साईजप्रमाणे असतात त्यांची, आणि त्याच्यात 4 जे आहे त्याचं उत्पन्न जास्त असतो, पण तो बीची साईज कमी असते.
हं.
आणि 6 आणि 7मध्ये बीची साईज मोठी असते आणि उत्पन्न कमी असतं फक्त. आणि मार्केटमध्ये बीची साईज बघतात जास्त कर, आणि हा शेतकरी बघतो काय बीचं साईज कमी असून परंतु त्याचं उत्पन्न कसं वाढेल, त्यामुळे वेंगुर्ला 4 हात धरतो.
हं. म्हणजे आपण लागवडीला ज्यावेळेस हे आणतो त्यावेळेस हे बीज असतं की रोपाच्या स्वरूपात असते, कसं असते नेमकं?
नाही, रोपाच्या ह्याच्या कलमच्या स्वरूपात असतं, कलम केला जातो तो कलमवरच.
कलम असते.
आता रोपा अवस्थेवर कोण करत नाही इथे.
बरं, मग ते कलम आणून शेतात लावला जातो.
हा, लावला जातो आणि नंतर त्याचं उत्पन्न घेतलं जातं. 2-3 वर्षांनी त्याचं उत्पन्न सुरू होतं.
अ,
लावल्यानंतर त्याला विशेष आमच्या इथे खत पाणी काय पहिल्यांदा लावतानाच घालतो सिंगल सुपर फॉस्फेट, आणि ते वाळवी लागू नये म्हणून त्याला एक BHS powder, म्हणजे वाळवी हे लागू नये, मुंग्या लागू नये म्हणून.
हं, हं.
आणि बाकी त्याला उन्हाळ्यातच पाण्याची देतो, पाण्याची नंतर काय द्यायची आवश्यकता लागत नाही.
हां. मग
आणि फवारणी बिवारणी काही गरज नसते. आणि जास्तच रूट व्हायचं असेल मग दुसऱ्या वर्षी आम्ही सिंगल हे सुफला असा एक डोस दिला जातो त्याला पावसाच्या अगोदर.
हं. म्हणजे हां, हां. म्हणजे बाकीच्या बागा जशा असतात कंपोस्ट खत.
आणि हां, आणि कंपोस्ट खत. हां, या जास्त बरोबर.
बाकीच्या ज्या बागा असतात ना आपल्या द्राक्षे, डाळिंब ह्याला जसं आपण औषध फवारण्या वगैरे करतो रोग पडू नये म्हणून, ह्याला तशी काही आवश्यकता असते का?
हां, ह्याला विशेष करून लागत नाही रोग बीग, पण तो आता इथे कमर्शियल कोण एवढा करत नाही आहे, पण तो फवारणीची आवश्यकता नसते ह्याला.
हं. हं.
ह्याचे राहतात का ह्या क्लायमेटमध्ये आमच्या इथे.
हं, हं.
पण तो आता हळूहळू त्याच्यात आता त्याची फळगाळणा कमी होऊन जास्त उत्पन्नासाठी आता वेगवेगळे संजीवनी आलेले आहेत, ते आता हळूहळू शेतकरी वापर करतो आहे.
हं. खतं वगैरे काय वापरता मग तुम्ही ह्याला काय कसं?
खतं म्हणजे आता सांगितलं तेच, म्हणजे जास्त कार ह्याला रासायनिक खतं आम्ही घालत नाही का उत्पन्नाच्या दृष्टीने, आणि ह्याला आवश्यक लागत नाही ह्याला, त्याच्यामुळे घातलं तर ते फळधारणाला हे होतं, मग वाढणार उत्पन्न, पण जास्तीत जास्त वाढत नाही एवढं, म्हणजे त्याचा रिझल्ट दिसत.
हं. हं, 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 हं. हं. जरी घालायचं झालं तर काय कुठल्या प्रकारचं खत घालताल तुम्ही?
आता मिश्र घालतो, NPK हे असलेलं प्रमाण, म्हणजे त्याच्यात तुमचं त्याला सगळं त्याच्यात घटक आणि मिळायला पाहिजे असं.
हां. हं, हं, हं.
आणि विशेष करून आमच्या इथे खनिजयुक्त जमीन असल्यामुळे ना त्याला बाई घालावं लागत नाही.
हं. ह्याला वातावरण नेमकं कशा प्रकारचं लागतंय? कुठल्या-कुठल्या भागात हे पीक येऊ शकते नेमकं?
आता हे दमट आणि उष्णता भागात हा जास्त व्यवस्थित होते आणि पाण्याचा निचरा असणारी जमीन ह्याला मग पोषक आहे.
उष्ण आणि दमट भागात. पाणी जास्त ह्याला सहन होत नाही का?
सहन होत नाही, पाणी जास्त सहन होत नाही
समजा पाणी जर लागून राहिलं तर काय परिणाम होतो ह्याच्यावर नेमका?
ह्याला. त्याची वाढ ना खुंटते आणि जसं जसं रूट्स त्याचे डेव्हलप होत नाही, जास्त बाहेर असा विस्तार होत नाही, जसं ह्याचे रूट्स खूप विस्तारित होतात, म्हणजे पसरतात खूप,
हं. हां, हां. पिकावर काय परिणाम होतो त्याचा मग? फळावर?
त्याला उत्पन्न होत नाही, त्याला तेवढं उत्पन्न मिळत नाही. ह्याला जरा पाण्याचा ताण दिला की नाही व्यवस्थित ते हे होतं.
हां, हां. साधारण जर बागायत क्षेत्र असेल तर एका झाडाला किती किलोपर्यंत?
हे 5-6 किलोपर्यंत मी त्याला एक हे मिळतं झाडाला, एका झाडापासून.
5-6 किलो काजू लागते त्याला बागायत क्षेत्रामध्ये.
हा काजू लागतं. हां हां हो, बोंड हा फळ असतं, हां ते सरबतसाठी जास्त कर विशेष करून वापरलं, हा सरबत तयार करण्यासाठी.
काजूच्या वरच्या बाजूला एक फळ असतं, हां, त्याचा काय वापर केला जातो? सरबत. आणि काय त्याचा उपयोग होतो?
आणि ते पल्प बिल्प तयार करण्यासाठी, पल्प त्याचा हे वेगवेगळे प्रकार करतात त्याच्यात, जाम असं.
हां, हां.
पण तो तसा हे कमर्शियल नाही चालू आहे, किरकोळ अशी.
हां. बरं. रेग्युलर.
हां, रेग्युलर. थोडे लोणचा पण करतात, कच्चा असताना लोणचा पण करतात त्याचा, म्हणजे अदर प्रोडक्ट करतात.
हां, हां, हां. पीक लावल्यापासून किती दिवसामध्ये बाग धरायला येते, कसं असतं याचं?
हे आता लावल्यापासून तिसऱ्या वर्षीपासून तुम्हाला उत्पन्न द्यायला येतं. पहिल्या वर्षीच देतं, पण तेव्हा ते घेऊ नये, कारण त्याचा तो तो आपला विस्तार वाढवायचा प्रयत्न करत असतो.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे तो आम्ही दुसऱ्या तिसऱ्या वर्षी आम्ही उत्पन्न घ्यायला सुरुवात करतो.
हं, हं. आता बागायत जर एकरामध्ये आपल्याला लावायचं असेल तर मग याचं अंतर वगैरे कसं असतं, किती बाय किती मध्ये लावलं पाहिजे?
हे तर 4 ते 5-6 मीटरच्या अंतरावर लावायचं असं. हां हां असं गुन्हे.
मीटरमध्ये 5 बाय 5 मीटरमध्ये.
हां, असा. हां.
हां, तर 5 बाय 5 मीटरमध्ये याचं शक्यतो अंतर असतंय काजूचं.
म्हणजे अंतर पाहिजे त्याला.
हां.
त्याच्यानंतर तो विस्तार आधी कमी दिसतं ना, नंतर हे एकमेकात असे नाही तर फांद्या आत जातील, असा विचार लागतो.
हां, हां, हां.
म्हणजे
म्हणजे अंतरात जर काय झालं तर मग वाढीसाठी ह्याच्या.
वाढीसाठी प्रमाण होतं, मग ते वरती जायला बघतो ते.
काजू पिकाला फवारण्याची काय गरज असते का? जसे द्राक्षाला असते, डाळिंबाला असते तसे?
नाही नाही, ह्याची फार फार कमी लागते फवारणी. ह्याला जास्त फवारणीची आवश्यकता नाही.
हो.
हो, त्याच्यामुळे जास्त कर लोक आमचे शेतकरी ह्याला पसंती देतात या लागवडीला.
तरी लागवडीपासून हार्वेस्टिंग पर्यंत किती वेळा फवारणी करायला लागते याला?
जास्त कर नाहीच करावं लागते, कारण काय माहिती आहे, जेव्हा फुलधारणा असते ना तेव्हा एकदा एखादी केली तर चालते, कारण ती फुल राहावं म्हणून.
हं. काय फवार त्याच्यावरती?
ते टी टी मॉस्किटो असतं ते असे ते आहे, नाहीतर एक ह्याचं रक्षक असतं बघा,
हं.
फळरक्षक म्हणून, ते सापळा लावला की काम जातं.
मग ते
म्हणजे ते पंक्चर करत नाही ते फळाला, आणि ते ह्याला ते रूट्स फळ लागतात.
म्हणजे काय काम करते नेमकं ते फवारणी फळाला?
ती फळांना म्हणजे जे आता जे नवीन येतात त्याला ते हे करत नाही, बाईट करून ना ते त्याच्यावर डिंक सोडून ना ते आधी आपला हे करतात बघा, म्हणजे ते दुसऱ्या फळाला त्रास देत नाही, मग ते व्यवस्थित ते फळधारणा होते त्याच्यामुळे.
हं. हं, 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 हं.
हां, म्हणजे ते त्या फळरक्षाच्या ह्याच्यात जाऊन ते ते मरतात ते डॅमे.
बरं.
आणि कंपोस्ट खत वापरताना त्याच्या खाली जे जे खोडकीड म्हणतात, अळ्या तयार होतात त्या, ते ते फक्त लक्षात आलं त्यांना सबन उभं झाड ते हे जातं, तो एक नुकसान होतं.
हं. हं, हं. कशामुळे होतं ते खोडकीड?
कंपोस्ट खत आम्ही जेव्हा वापरतो, जे कुजलेलं आहे ते हे असतं, तो जर मुळात जास्त प्रमाणात झाला किंवा त्याच्यात हे झालं, ते पांढरं ते ह्याच्यासारखं असतं बघा, सुंगट्यासारखं ते, तो तो त्याला रूट्सला हे करतो, फांद्याला खालती मुळाला लागतो जास्त कर, तोच एक जास्त आहे.
हं. बरं. हां, हां, हां. मग त्याच्यावर
मग तेव्हा तुम्ही तो म्हणजे जे हे कार्बन डायऑक्साईड आणि ते हे असतं बघा, BC powder, ते घालून आम्ही त्याला हे करतो.
हं. BSc powder ते टाकल्यानंतर मग त्याच्यावर.
हां, BSc powder मग त्या हां तेवढं हे होत नाही, ते जरा लक्ष द्यावं लागतं.
हां, हां, हां. हं, हं. मग आता काय आहे सध्या मार्केटमध्ये, काय आहे बाजारभाव काय चालू आहे काजूचा?
आता 160 रुपये आहे, नाहीतर हा ते त्याच्या ह्याच्याप्रमाणे असतं, ते कधी कमी असतं कधी जास्त असतं, म्हणजे असं फिक्स नाही आहे.
160. हं.
तिथे शेतकरी जरा घाबरतो, कारण गेल्या वर्षी ते 90 रुपये होते, ती आज यंदा 160 आहे.
हं.
हां, पुढच्या वर्षी ते 160 असेल असं सांगता येत नाही.
160 आहे. हं, हं.
तिची पण हे आहे.
मग ह्याचं नेमकं कुठं तुम्ही एक्सपोर्ट वगैरे कुठं केलं जातं मार्केटला? व्यापारी येतेत का तुम्ही स्वतः नेऊन विकता?
नाही, व्यापारी नाही इथे. आमचा एक बांद्याला एक प्रमुख हे आहे, बाजारपेठ आहे.
हां. बरं.
तिथे इथून लोकल, इथे लोकल जे पार्टी असते ती घेते एकदम सगळ्याकडून आणि ती गोव्यात जाऊन आपल्या बांद्याला जाऊन देते.
हं, हं.
आणि बांद्यावाले मग ते कुठं कुठं जे मोठे मोठे फॅक्टरीवाले असतात त्यांना ते डिस्ट्रीब्यूट करते.
हं, हं, हं.
ते काय 5-6 रुपयांनी फरकाने ते स्वतः बी घेतात आणि इथे आम्हाला जागेवर ते 5-6 रुपये कमीने आम्ही त्यांना बी देतो.
हं, हं. हं. हं, हं, हं.
असं म्हणजे इथं ट्रॅव्हल्सचं म्हणजे त्यालाही सुटतं पैसे, आम्हाला इथे बसल्या ठिकाणी पैसे मिळून जातं.
हं. म्हणजे जाग्यावर येऊन घेऊन जातात माल ते सगळं.
हां, जागेवरून घेऊन जातात सगळे, जायदा करत नाही.
आपण जायची काही गरज नाही. हं, हं.
आम्ही काय वाळवून देत नाही, असंच देतो बी काढल्यावर.
हां, हां. मग आता ही एकदा बाग लावली ना आपण, ह्याच्यामध्ये काय आंतरपिकं बिकं घेताय का तुम्ही?
नाही, अजून कोणी असं नाही केलंय, कारण अंतरच मध्ये कमी राहत आहे त्याच्यात, अशामुळे.
भात? बर. तर भात लागवड वगैरे काय यात करता येत नाही?
हां, नाही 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 नाही, कारण सावट चालत नाही भाताला आणि इथं अदर पिकला एवढी सावट चालत नाही त्याच्या.
हां. हं, हं, हं. तरी वर्षाकाठी जर 1 एकर बाग असेल तर त्याला किती उत्पन्न निघू शकते?
आहेत ते ते एक एक अडीच दीड लाखपर्यंत घेतात.
1 ते 1.5 लाख पर्यंत.
हां, पर्यंत हां उत्पन्न घेतात.
हे
हां, आणि परत बोंडूचं असेल तर वेस्टच आहे.
हां, हां.
बोंडू जर मिळाले तर 50-1 हजार वाढतील त्याच्यात त्याच्यात ते वेस्ट जात आहे त्यांचं.
हे एका उत्पन्नाला, एका उत्पन्नातनं 1 ते 1.5 लाख रुपये होते एका एकरामध्ये.
हां, एक हां हो हां, आरामशीर. एक
लागवडीपासून पार पीक हार्वेस्टिंग तर खर्च काय आहे नेमका ह्याला काय?
नाही, जास्त नाहीच आहे ह्याला. त्याच्यामुळे हा शेतकऱ्यांचा पसंतीत पीक आहे इथल्या.
हां, खर्च काय नाही.
हां, खर्च म्हणजे केला तर खूप आहे, पण तेवढं न करता त्याला तितकं उत्पन्न मिळतंय, त्याच्यामुळे तो समाधानी आहे.
हां. हां, हां. म्हणजे एकदा लागवडीचा खर्च निघाला.
<laughs> हां, निघाला की ते. आणि तो दरवर्षी एक एक वर्ष आड असा नाही, आंब्यासारखा एक वर्ष आड असा पीक नाही हा.
हं, हं.
दरवर्षी आंबा हे देतो पीक.
हं. बरं सांगा, लागवडीपासून हे किती वर्ष तरी चालू शकतंय पीक?
हे आता ह्यांचं त्यांचं विद्यापीठचं काहीतरी कमी आहे, 10 ते 15 वर्ष त्याची हे आहे त्याची कॅपॅसिटी कलमाची त्याप्रमाणे.
हं, हं,
कारण ह्याचे कलम केल्यामुळे ना ते त्याचं आयुष्य कमी असतं.
हं.
जुने जे रोपं अवस्थेतून काढले त्याचे आयुष्यमान जास्त असतं.
हां, हां. म्हणजे एकदा लागवड केली की 15 वर्ष बाग चालू शकते आपली.
हां, व्यवस्थित चालू शकतो.
15 वर्षानंतर मग ते काढून टाकायचे.
हां, कारण काय त्याचे सगळे फांद्या वाढतात, एकमेकात जातात, मग उत्पन्न तसं मिळत नाही मग त्या शेतकऱ्याला.
बरं. हां, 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 हां. म्हणजे 15 वर्ष.
हां, म्हणजे तो स्टेबल कर म्हणजे भांडत राहतात ते, उत्पन्न झिरो.
हां. म्हणजे एक 15 वर्षात आपण याचं उत्पन्न घेऊ शकतोय.
हां, त्या व्यवस्थित घेऊ शकता तुम्ही.
त्याच्यावरती नाही.
हां हां, म्हणजे कारण विस्तार वाढतं त्याचं.
हं.
विस्तार वाढलं की नाही, हां, ते एकमेकात जातात ना.
विस्तार वाढल्यामुळं मग हां, पण फळ लागवडीला काय परिणाम करतंय का?
पण नाही नाही, परिणाम होतो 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 होतो, कमी होते बऱ्यापैकी.
फळ लागवड पण कमी होते का? हां, म्हणजे लागवडीपासून एक 15 वर्ष एक.
हम्म. कारण टोकालाच त्याला हे लागतात ना.
हां, हां.
ती एकमेकात गेली ना मग ती कशी लागणार अशी.
हां.
गचकट झाली की माणसं कसं अशक्त होतो किंवा जास्त तसं अवस्था यांची होते पहिल्यांदा.
हं, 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 हं. बरं. आता आपण आलोय गिरीश भोसलेजींच्या घरी. त्यांच्या घरामध्ये काजू बी प्रक्रिया केली जाते. त्याची प्रोसेस कशा पद्धतीने चालते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय पद्धतीने नेमकी प्रोसेस चालते आपण बघूया प्रत्यक्ष.
हा, पहिल्यांदा बी सुकवलेली मिळते.
सांगा मला, चला या.
सुकवल्यानंतर जी ओली असते ती काजू बी आपल्याला सुकवला जातो 2 दिवस.
हा. हा. हा.
सुकवल्यानंतर ती दुसऱ्या दिवशी आम्ही याला आणतो.
एक मिनिट.
ती बी असा हे असतो, स्टीमर असतो, स्टीमर असतो.
हा. हम्म.
असे 2 भांडी असतात, एका भांडीत पाण्यात तयार केला जातो, पाणी असतं ह्याच्यात.
हे कशाचं भांड आहे?
हे स्टीमर असतो, ह्याच्यात पाणी वाफ तयार केली जाते, पाण्याची वाफ.
पाण्याची वाफ.
हा, ते पाणी अर्धा असतं, त्याच्यात वाफ तयार झाली जाते.
हा.
इथे हे मीटर असतो, ते मीटर त्याप्रमाणे इथे किती वाफ आत आहे त्याच्या आम्ही 100वर आणलं की ह्याच्यात बी असते, काजू बी.
हा. हम्म. हम्म. बर.
तोपर्यंत वाफ बंद केलेली असते.
हा.
स्टीमर वाफ तयार झाल्यानंतर 100वर आल्यानंतर हे सगळं भांड्यात काजू बी टाकली जाते, कच्चा काजू बी.
हम्म. हा.
त्याच्यानंतर स्टीम झाल्यानंतर 30 मिनिटं लागतात ह्याला.
हा.
स्टीम झाल्यानंतर इथून वाफ यायला लागते.
हम्म.
वाफ यायला की काजू बी झाली, आपली सगळी स्टीम झाली, ते त्याला 30 मिनिटं लागतात.
हम्म. बर.
ते झाल्यानंतर की आम्ही ते बाहेर काढतो आणि कटिंगला घेतो.
हा. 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 हा.
ते 8 तासांनी कटिंगला येते.
बर बर.
तोपर्यंत बाहेर सुकत ठेवतो. बाहेर म्हणजे सावलीत, उन्हात नाही.
हा. हा, कटिंगची प्रोसेस आतमध्ये आहे.
हा, आता आतमध्ये बी घेऊन ह्याच्यात ओतला जातो.
हम्म.
त्याच्यानंतर एक एक बी त्या दोन्ही साईडने कट होते, घेते बघा. त्यानंतर बी दोन एक कटिंग झाल्यानंतर एक बाई तिथे बसून ते गर वेचले जातं ह्याच्यात.
हम्म. हम्म.
गर जिथे तुकडा असेल ते बाजूला केला जातो, अख्खा ते एका एका टोपलीत ठेवतो.
हा. हा.
त्याच्यानंतर त्याला प्रमाण त्याचा हे केला जातो. ग्रेडर्स केल्यानंतर आज डायर आणि स्टीमिंग केल्यानंतर कटिंगला घेतली.
हा.
कटिंगनंतर तो गर जो असतो तो आम्ही असा डायर असतो, ह्याच्यात आम्ही टाकला जातो गर, असा असा पसरतो गर
हा. हा. यामध्ये काय होते, ते वाळलं जातंय का?
ह्याच्या म्हणजे वाळला जातो गर.
बर.
तो जो गर ओला असतो तो त्याच्यात सुकला जातो.
हा. हा.
सुकल्यानंतर त्याचे ते पापुद्रे येतात ते असे की हा गर झालेला आहे हे एवढं.
हा. ओके. हा हा हा.
आणि हेच प्रोसेस हे नॅचरल म्हणून जातं सालाचे, आणि हे पॉलिश म्हणून फक्त वरचे साल काढला जातो, त्याला पॉलिश म्हणतात.
हम्म. हा हा. हा. मला तुम्ही विकताना साल काढून विकता की कसं?
नाही नाही, आम्ही दोन्हीच विकतो.
दोन्ही विकता.
हा, जास्त ह्याला कॉस्ट असते, जास्त मिळतात पैसे, ह्याच्यात थोडे कमी मिळतात.
बर. हम्म.
अशाप्रमाणे ह्याच्यात हे कंट्रोल असतो, कंट्रोल प्रमाणे हे केला जातो त्याला.
हा. हा.
इथे कंट्रोल असतं, ह्याच्यात काय सेट केलेलं आहे त्याचं वे, हे टायमिंग किती तास ते चालणार ते, आणि त्याच्या आत किती टेम्परेचर आहे.
हा. हम्म. हम्म.
इथे 70 टेम्परेचरवर हे सगळं फ्राय होतं गर, त्याच्यावर नाही. वर ठेवलं की लालपट गर होतं, म्हणून ते कमी टेम्परेचरवर 8 तास ठेवावं लागतं हे.
हम्म. हम्म.
ते झाल्यानंतर सकाळी बंद करून ते घर ओके झालेलं असतं.
म्हणजे तिकडून बी आला की यामध्ये 8 तास त्याला
ही घर हे करावं लागतं, ड्राय करावं लागतं.
ड्राय करायला लागतो, त्यानंतर तो तयार होतो.
हां, एक तयार होतो.
अशी प्रोसेस आहे.
हां, असं प्रोसेस आहे.
झालं, त्यानंतर रेडी.
काय मग हा रेडी. हे झालं की तुमचं पॅकिंग करून तुम्ही देऊ शकता. हां, ड्राय केल्यानंतर असे पाऊच करून 200-200 ग्रॅमचे कमी कॉस्टने पडतं, लोकांना मार्केटला व्यवस्थित पडे जातं ते.
हे किती ग्रॅम आहे?
हे 200 ग्रॅमचं आहे.
200 ग्रॅम.
हां, हे 160पर्यंत जातं ते.
कितीपर्यंत जातं साधारण ते?
हां हां.
160 पर्यंत. मग हे बिना याची साल काढलेली नाही का याने?
हा, नाही हे विदाऊट पॉलिश आहे.
Without polish.
हां, व आता सांगितलं ना, ते पॉलिशचे वेगळे आहेत.
हां हां हां.
हां, त्याचे साल काढून त्यांना दिला जातो आख्याप्रमाणे.
मग ते साल काढलेली कशी प्राइस असते म्हणजे काय?
त्याची आमची आता हे कसं 800 रुपये किलो आहे, ते तुमचं 1000 रुपये किलोने जातं ते.
हां, साल काढले.
हां, काढलेलं असं.
ठीक आहे. तर भोसले साहेब यांनी आपल्याला संपूर्ण काजू बी आणल्यापासनं काजू बी खाण्याइतपत तयार होईपर्यंत त्याची इत्यंभूत सगळी प्रोसेस काय होती ते आपल्याला दाखवलेले आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कुडाळ.
हां.